मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या सांताक्रूजच्या इकडचा मार्केट दाखवणार आहे. आम्ही तिथे जातो आहे आता शॉपिंग करायला, रोशन मामाचं लग्न येते ना म्हणून. आणि माझ्यासोबत आहे मम्मी आणि भाव आणि पप्पा तिकडे चालत आहे त्या साईडला. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्हाला आणि शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा. जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, इकडचा मार्केट पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. हे पहा.
लाइन दाल नहीं है, अंदर लाइन मारा हुआ है।
आणि तुम्हाला इथे खरेदी करायला यायचं असेल तर तुम्ही इथे सांताक्रूज वेस्टला या आणि इथे एक गल्ली दिसेल तुम्ही पुढं पुढे आल्यावरती, त्याच गल्लीत तुम्ही घसा आणि हा वाला दुकान दिसेल. हे वाले का दादा असतील तिकडे, तिकडे या. चांगले चांगले कपडे असतात इकडे.
मित्रांनो, तुम्ही इकडे येऊ शकता, येऊ यायचं असाल तर या दुकानात पण या आणि या दुकानात पण या. अ, या दुकानाचं नाव आहे युथ फॅशन आणि ए, या काकांकडे या या काकांकडे आहे चांगली चांग चांगली चांगली क्वालिटी भेटेल, ब्रँडेड एकदम एकदम.
Only three hundred shirt, five hundred jeans.
कितने में दोगे ये सब?
ये एक से ना भाई, फाइव हंड्रेड की जीन्स आएगी और तीन सौ रुपये की शर्ट आएगी.
ओके.
ठीक है.
जर तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता तर या काकांकडे या, ए, तुम्हाला स्वस्त देतील.
इधर इधर भी इधर पे तीन सौ रुपये की जीन्स है.
इधर भी आहे. अ, जर तुम्ही येऊ शकता तर इकडे सगळे एकदम ट्राय मारा आणि अ, चला पुढे.
क्वालिटी क्वालिटी अच्छा है.
मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता इकडे माझी आणि पप्पांची शॉपिंग झालेली आहे आणि आता फक्त आईची आणि वंशूची बाकी आहे. तर हे कंटिन्यू राहा, हे सगळं तुम्हाला दाखवतो. चला. आता तुम्ही पाहू शकता, आता आम्ही सगळे इथे दाबेली खातोय अं, आणि दाबेली अं, तर मित्रांनो, आता जायचं आहोत आम्ही घरी आणि आता जाताना घेतला आहे बॉल, फुटबॉल घेतला आहे अं, आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय शॉपिंग केली ती. चला मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहोत आणि अं, जे काय काय शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवतो. हे सगळे पहा, हे माझे कपडे आहेत, एक शर्ट पिंकवाला अं, आणि एक जीन्स आहे ब्लॅकवाली, अं, ही तुम्ही पाहू शकता. अं, आणि पप्पांचे कपडे आहेत, ही एक ही तर जीन्स आणि ही तर ब्ल्यूवाला शर्ट आणि ही माझी हे जर्सी आहे रोनाल्डोची अं, घेतलेली आता, ही पाहू शकता तुम्ही. ही फुटबॉल खेळताना घालू शकतो. अं, आणि फुटबॉल कुठे गेला? आणि पप्पांचे हे शूज आणि हे वंशूचा हा योयो अं, आणि आणि हा माझा फुटबॉल घेतलेला आहे. आणि जे हे दोन कपडे आहेत ते कसे वाटतात, ते शूट वगैरे करतील की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या ब्लॉगसाठी एवढाच. अं, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अं,
Bye. Bye.
अं, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.